सागरी परिसंस्थांच्या आरोग्याला धोका निर्माण करणाऱ्या प्लास्टिक प्रदूषण आणि इतर कचरा सामग्रीच्या वाढत्या धोक्याचा सामना करण्याच्या उद्देशानं वनशक्ती संस्थेच्या वतीनं भारतातील पहिली समुद्रतळ स्वच्छता मोहीम यशस्वीरित्या पार पाडली गेली.
भारतातील पहिली समुद्रतळ स्वच्छता मोहीम महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, भारतीय मत्स्य सर्वेक्षण मुंबई, नीलक्रांती संस्था आणि युथ बीट फॉर एन्व्हायरमेंट यांच्या सहकार्यानं सिंधुदुर्गाच्या किनारपट्टीच्या पाण्यात आयोजित केली गेली होती. या कार्यक्रमात स्थानिक स्वयंसेवक, पर्यावरणवादी आणि सागरी तज्ज्ञांच्या सामूहिक प्रयत्नांमुळे समुद्र तळामधून अडीचशे किलोग्रॅमपेक्षा जास्त जैव विघटनशील नसलेला कचरा काढण्यात आला.
आमची संस्थेने काल मालवण किनारपट्टीवरती आणि सिंधुदुर्ग किल्ल्याजवळचं सागरी तळाचं मधून ते जे जमा झालं होतं कचरा, जवळजवळ तीनशे किलो कचरा आम्ही दोन तासात तिकडनं काढलं. हा कचरा जो सागरी तटा तळावरती जे जमा झाला यामुळे जे प्रवाळ आहेत आणि कोरल्स आहेत त्यांना नुकसान पोचत होता आणि तो पूर्णपणे तो ढकला गेला होता. आणि असंच राहिलं असतं तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तो पूर्ण क्षेत्र गढूळ दिसला असता आणि काहीच आलं न दिसता कामा दिस पुढे दिसणार नाही अशी परिस्थिती होती आणि पर्यटक यायचं बंद होणार आणि जैवविविधतेला फार मोठं नुकसान होणार होता.
स्कुबा डायव्हर्सच्या पथकांनी पाण्याच्या पृष्ठभागाखालील प्लास्टिक, मासेमारीच्या जाळ्या, बाटल्या आणि कालांतराने जमा झालेले इतर हानिकारक अवशेष गोळा केले. सामुद्रिक जैवविविधता आणि स्वच्छ किनाऱ्यांसाठी ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्गातील या सागरी परिसंस्थेचं संरक्षण करण्याच्या उपक्रमांमध्ये ही स्वच्छता मोहीम अत्यंत महत्त्वाची ठरली आहे.
या कामामध्ये वेळ लागणार आहे तरी आम्ही प्रयत्नशील आहोत. येणाऱ्या एक सहा महिने ते एक वर्षामध्ये हा पूर्ण किनारपट्टा आम्हाला कचरामुक्त करायचा आहे, तळावर जे जमा झाले तो कचरा. आणि आम्ही सर्वांचं आभार मानतो या कामासाठी ज्यांनी मदत केलं.
दूरदर्शन बातम्यांसाठी विजय गावकर, सिंधुदुर्ग.